नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
बिलोली येथील श्री साईबाबा पालखी दिंडी शिर्डीकडे मार्गस्थ. बिलोली प्रतिनिधी. हजारो साई भक्तांचे श्रद्धास्थान असलेले बोधन रोड बिलोली येथील श्री साईबाबा पालखी पायी दिंडी यात्रा आज शनिवार रोजी टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत ही दिंडी यात्रा शिर्डीकडे मार्गस्थ झाली. बिलोली शहरासह तालुक्यातील आणि शेजारील सीमावर्ती तेलंगणा राज्यात अल्पावधीतच नवसाला पावणारे हजारो श्री साई भक्तांचे श्रद्धास्थान असलेले विशेष बाब म्हणजे दर गुरुवारी येथे दानशूर साई भक्तांकडून आयोजित आरती महाप्रसादाच्या कार्यक्रमात भक्तांची दर्शनासाठी मोठी गर्दी होत असते. भक्त महाप्रसादाचा देखील लाभ घेत असतात. भक्तांच्या नवसाला पावन होणारे हे श्री साईबाबांचे मंदिर बिलोली शहरापासून जवळच असलेल्या बोधन रोडवर पंधरा वर्षापूर्वी स्थापन झाले. या मंदिर ट्रस्टची परंपरा कायम ठेवत यंदाही पायी पालखी दिंडी जवळपास सत्तर ते ऐंशी महिला पुरुष साई भक्त सहभागी झाले. सदरची दिंडी बिलोली ते नरसिंग मार्गे गडगा, लोहा, परळी, राजोरी, शिरूर कासार, मोहाटा, वळदगाव, शनी शिंगणापूर या मार्गाने चारशे पंच्याहत्तर ते पाचशे किलोमीटरचा प्रवास करत अठरा दिवस पार करून एकतीस डिसेंबर रोजी शिर्डीच्या पवित्र पावनभूमीत पोहोचेल आणि नूतन वर्षास श्री साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन बिलोलीच्या दिशेने मार्गस्थ होईल. या पालखीचे आज दिनांक तेरा डिसेंबर शनिवार रोजी टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत जय जयकाराच्या घोषणांनी निघालेल्या या पाली पायी पालखीच्या दिंडीमध्ये श्री साई मंदिर ट्रस्टचे विश्वस्त किरण देशमुख, मंदिर पुजारी शिवकुमार स्वामी शिवाळकर, शंकरराव मावलगे, ॲडव्होकेट भरत पवार, राजू पाटील शिंपाळकर, राजेंद्र कांबळे, सतीश बळवंतकर, कुणाल देशमुख, शंकरअण्णा रेड्डी, राहुल शिंदे, सतीश पटाईत, सचिन पटाईत, लक्ष्मण गादगे, सुरेश साखरे, राजसेवाड, सागर सुरोड, दीपक सरगोळीकर, इरवंत येळगावे, झाडे पाटील यांच्यासह शेकडो महिला पुरुष साई भक्त सहभागी झाले होते.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.